नमस्कार, Nilam's Cornerमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम आगळ्या वेगळ्या चवीची आणि झणझणीत आणि चमचमीत अशी एक भन्नाट रेसिपी करून दाखवणार आहे. आणि एकतीस डिसेंबरसुद्धा येत आहे आणि जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी ही रेसिपी म्हणजे एक बेस्ट ऑप्शन आहे. घरगुती साहित्यामध्येच मी आज soyabeanbhurji बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूयात. soyabeanbhurji करण्यासाठी मी एका बाउलमध्ये दोन वाट्या soyabean वड्या घेतल्या आहे आणि गॅसवर एका भांड्यात मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर मी यात लगेचच soyabean वड्या टाकणार आहे. तर बघा, पाण्याला उकळी आली आहे आणि मी आता त्यात soyabean वड्या टाकते. soyabeanला पाण्यात व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित भिजेल. मिक्स करून झाल्यानंतर मी आता हे एका प्लेटने झाकून घेणार आहे आणि गॅस बंद करून घेतला आहे. या soyabean वड्या आता आपल्याला पाण्यात पाच मिनिट अशाच राहू द्यायच्या आहेत. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की soyabeanच्या वड्या छान भिजलेल्या आहेत. soyabeanला मी एका चाळणीत काढून घेतले आणि ते थोडे थंड होईपर्यंत आपल्याला आता ते तसंच राहू द्यायचं आहे. soyabean वड्या थोड्या थंड झाल्यानंतर मी आता त्या पिळून त्यातील पाणी काढून घेत आहे. आणि अंड्याच्या भुर्जीपेक्षा सुद्धा ही soyabeanbhurji खूप टेस्टी लागते हां. त्यामुळे जे नॉनव्हेज खात नसतील त्यांनी ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय केली पाहिजे. तर सेम पद्धतीने सगळ्या soyabean वड्या पिळून आता मी त्यातील एक्स्ट्राचे पाणी काढून घेत आहे. सगळ्या soyabean वड्यांमधून पाणी काढून झालेले आहे आणि आता मी त्यांना मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेणार आहे. पण लक्षात ठेवा की आपल्याला भुर्जी बनवायची आहे म्हणून बारीक पेस्ट करायची नाहीये, जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर गॅसवर मी एका पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलंय आणि तेल गरम झाल्यानंतर मी त्यात दोन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. दोन मोठ्या साईजचे बारीक चिरलेले कांदे सुद्धा आता मी पॅनमध्ये टाकलेले आहेत. आणि लक्षात ठेवा की आपल्याला तेल हे जास्त घ्यायचे आहे नेहमीपेक्षा, कारण भुर्जी बनवताना तेल थोडे जास्त लागते, त्यामुळे मी या ठिकाणी चार पडी तेल घेतलेले आहे. आता कांदा छान परतून घेतलेला आहे मी. आणि कांद्याला जास्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मी शिजू देणार नाहीये, मी फक्त त्याला थोडा सॉफ्ट होऊ देणार आहे. तर कांदा सुद्धा आता छान सॉफ्ट झालाय आणि मी आता यात एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो टाकल्यानंतर परतून घेते मी आता हे सगळं मिश्रण. टोमॅटो सुद्धा थोडा सॉफ्ट झाल्यानंतर मी आता यात आले लसूणची पेस्ट टाकणार आहे आणि ही आले लसूणची पेस्ट मी खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे, त्यामुळे टेस्ट सुद्धा अगदीच खूप छान येते.
आले लसूण मिक्सरमध्ये वाटून घेण्यापेक्षा खलबत्त्यात छान कुटून घ्या, म्हणजे ते जाडसरच राहील आणि त्याची टेस्टसुद्धा खूप छान येईल. सगळे तेलात छान परतून झाल्यानंतर भुर्जीला आणखी टेस्ट येण्यासाठी आपण त्यात काही मसाले ॲड करणार आहोत. आणि हो, माझा न्यू मसाला बॉक्स कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा हं. तर सगळ्यात अगोदर मी आता यात पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर मी आता दोन चमचे लाल चटणी टाकून घेणार आहे. मी या ठिकाणी अंबारी चटणीचा वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्याकडे जी चटणी अवेलेबल असेल ती टाकू शकता. त्यानंतर मी यात एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर एक चमचा धने पावडर आणि सगळं मी आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि समजा तुम्हाला soyabeanbhurji जास्त स्पायसी हवे असेल तर तुम्ही तुमच्याप्रमाणे चटणी आणि गरम मसाल्याचे प्रमाण जास्त अथवा कमी करू शकता. सगळे मसाले तेलात छान परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतून झाल्यानंतर मी आता त्यात मिक्सरमधून काढून घेतलेल्या soyabean वड्या टाकणार आहे. सगळे मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता मी त्यात चवीनुसार मीठ टाकून घेते आणि गॅस हा आपल्याला लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा सगळे मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त एक ते दीड मिनिटांमध्येच ही soyabeanbhurji रेडी होते. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यात बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून घेतलेला आहे. तर रेडी आहे झणझणीत आणि चमचमीत अशी soyabeanbhurji. ही soyabeanbhurji तुम्ही पावसोबत सुद्धा खाऊ शकता. तर येत्या एकतीस डिसेंबरला जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. एकदा केलीत तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.